राज्यातील सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांसाठी आजची ही महत्त्वपूर्ण अशी बातमी. यंदा उन्हाळी सुट्टी रद्द. नेमकं का रद्द करण्यात आलेली आहे हे आजच्या बातमीद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया. बघा, मोठी बातमी, यंदा शिक्षकांची उन्हाळ्याची सुट्टी रद्द, विद्यार्थ्यांनाही यातून सुट्टी नाही. जिल्हा परिषद शाळांच्या शिक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या शिक्षकांना यावर्षी उन्हाळी सुट्टीतही विद्यार्थ्यांचा अभ्यास घ्यावा लागणार आहे. तसेच दर आठवड्यातील विद्यार्थ्यांचे प्रगतीचे मूल्यांकन करून 30 जूनपूर्वी प्रत्येक विद्यार्थी भाषा आणि संख्याशास्त्र ज्ञानात परिपूर्ण करण्याचे बंधनकारक करण्यात आलेले आहे. म्हणजेच यंदा त्यांना उन्हाळ्याची सुट्टी उपभोगता येणार नाही. शालेय शिक्षण विभागाच्या वतीने यंदा राज्यातील दुसरी ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता वृद्धिंगत करण्यासाठी निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत कृती कार्यक्रम राबविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे यंदा उन्हाळ्या सुट्टीतील शिक्षकांना विद्यार्थ्यांचे ऑनलाईन अथवा ऑफलाईन अध्यापन करावेच लागणार आहे. या उपक्रमातील राज्यातील दुसरी ते पाचवीच्या प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांची किमान 75% भाषा आणि अध्ययन क्षमता परिपूर्ण करण्याचे ध्येय ठेवण्यात आले आहे. यासाठी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व अनुदानित, खाजगी प्राथमिक, अंशतः अनुदानित, अनुदानित या शाळांमध्ये हा उपक्रम सक्तीचा करण्यात आला असून सहावी ते आठवीच्या वर्गांसाठी ऐच्छिक ठेवण्यात आलेला आहे. हा उपक्रम राज्यातील सर्व जिल्ह्यात 5 मार्च ते 30 जून या 4 महिन्यांच्या कालावधीत राबवण्यात येणार असून यासाठी वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना ठरवून दिलेल्या कौशल्यांमध्ये अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त असल्याची पडताळणी करण्यात येणार आहे. यामुळे यंदा उन्हाळ्यातही शिक्षकांना विद्यार्थ्यांना अध्यापनाचे धडे द्यावे लागणार असून अभ्यासाला सुट्टी मिळणार नाही. हा उपक्रम राबविण्यासाठी शिक्षकांना सुट्टीच्या कालावधीत ऑफलाईन अथवा ऑनलाईन अध्यापन करावे लागणार आहे. निपुण भारत उपक्रमात प्रगत होणाऱ्या विद्यार्थ्यांची क्षमता प्रगती तपासणीसाठी चावडी वाचन, गणन कार्यक्रम करण्याच्या सूचना शालेय शिक्षण विभाग पातळीवरून देण्यात आलेल्या आहेत. हा कार्यक्रम जिल्ह्यात प्रभावीपणे राबविण्यासाठी जिल्हा परिषद शिक्षण विभागाने शनिवारी अचानक जिल्ह्याभरील सर्व शाळांना भेटी देत या उपक्रमाच्या तयारीची माहिती तपासली. पुढील काळातही अशी दर 15 दिवसांनी चाचणी होणार असून त्याची पडताळणी देखील करण्यात येणार आहे. म्हणजेच हा कृती कार्यक्रमामुळे यंदा उन्हाळ्याची सुट्टी शिक्षकांना व विद्यार्थ्यांना राहणार नाही. धन्यवाद मित्रांनो.